खरंच नजर लागते का? तळमळणाऱ्या लोकांचा शाप लागतो का? तुमचा यावर किती विश्वास आहे? नजर लागणं किंवा एखाद्याचा शाप लागणं ह्या गोष्टी खऱ्या आहेत की खोट्या? ज्या पद्धतीनं आपल्याला एखाद्यापासून छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते त्याच पद्धतीनं आपल्याला कोणापासून निगेटिव्ह एनर्जी मिळते का? तर या सगळ्यांवर आपण आज चर्चा करणार आहोत. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. पण सर्वप्रथम तुम्ही जर का माझ्या व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल आणि जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या आयुष्यामध्ये अशी अनेक सिक्रेट्स असतात, गुपितं असतात की जी तुम्ही एखाद्या वेळी काम करत असता आणि त्यावेळेस जर का तुम्ही ते एखादं गुपित दुसऱ्या व्यक्तीला सांगितलं तर काही दिवसांनी त्याचे तुम्हाला खराब असे परिणाम बघायला मिळतात. तुम्ही एखाद्या वेळी एखादं चांगलं काम करत असाल किंवा कोणतंही काम करत असाल त्यावेळी ते दुसऱ्या व्यक्तीला बोलता, यानंतर असं होतं की ते काम होतच नाही तुमचं. असं कधी तुमच्या बाबतीत झालं आहे का? कारण नजर लागली म्हणतात ना, तसाच काहीसा प्रकार आपल्या कामाच्या बाबतीत होतो. जे आपली होणारी कामं आहेत ती कामं आपली होत नाहीत आणि आपण त्यावेळेस निराश होतो. असा अने अनुभव अनेकदा आपल्याला येतो, कारण आपण एखाद्या व्यक्ती जवळचा आहे म्हणून त्याला अशा गोष्टी सांगत असतो, मात्र ती व्यक्ती मनातून तळमळत असते ही गोष्ट आपल्या लक्षातच येत नाही. वरून वरून गोड गोड बोलणारी लोकं आतूनही तुमच्यावर जळत असतात, त्यामुळं आपली जी गोष्ट होणार आहे ती होतच नाही अनेकदा, असं आपण पाहिलेलं आहे. कारण त्या गोष्टीला, तुमच्या होणाऱ्या कामाला एखाद्याची वाईट नजर, वाईट एनर्जी लागते आणि ती गोष्ट तिथंच रखडते. ज्यावेळी तुम्ही एखादी गोष्ट करत असता तेव्हा ती पूर्ण झाल्याशिवाय कोणालाच त्याविषयी बोलू नका. ज्यावेळी ती पूर्ण होईल त्यावेळीही त्यांना सांगू नका. तुम्ही ज्यावेळी यशस्वी व्हाल त्यावेळी त्यांना कळेल की तुम्ही काय आहात. कारण या जगामध्ये तुमचं चांगलं झालेलं कुणालाच बघवत नाही, जवळच्यांना तर नाहीच नाही. केवळ तोंडावर हसून तुम्हाला चांगलं म्हणणारे लोक खूप भेटतील, मात्र तुमच्याच माघारी तुमची निंदा करणारी लोकंसुद्धा बरेचसे आहेत. दुसऱ्यांचं चांगलं झालेलं इतरांना बघवत नाही हाच त्यांचा दोष आहे. आणि यासाठी स्वामी सांगतात की तुझं दुःख तू कोणालाही सांगू नको, तू जसा आहेस तसाच राहा. कारण या जगामध्ये ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा लोक ठेवत नाहीत आणि घरामध्ये जर का दुभंगलेले देवसुद्धा असतील तर ते देवसुद्धा आपण घरातून बाहेर काढून बाहेर नदीकिनारी किंवा झाडाखाली सोडतो. त्यामुळं तू काय चीज आहे, त्यामुळं तू कधीही स्वतःला ढासळू देऊ नकोस. तुम्ही ज्यावेळी एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करता त्यावेळी त्या गोष्टीमुळं इतकी तुम्ही त्या गोष्टीच्या बाबतीत शांतता बाळगा की कोणालाही याची कल्पनासुद्धा नसली पाहिजे. कष्ट एवढ्या शांततेत करा की केवळ यशाचा आवाज घुमला पाहिजे आणि तोच आवाज दाही दिशा घुमून तुमच्या विरोधकांच्या डोक्यापर्यंत त्याचा प्रकाश, तुमच्या यशाचा प्रकाश हा गेला पाहिजे. तुम्ही एखादी गोष्ट करत असताना त्याची चर्चा कधीच करू नका. एखादा तुम्ही व्यवसाय चालू करताय, दुकान चालू करताय किंवा नोकरीबाबत महत्त्वाचे निर्णय घेताय, तुमच्या घराबाबत खास करून तुमचं पेमेंट, तुमची मिळकत, तुमचा जो घरामध्ये येणारा पैसा आहे, पगार आहे, तुम्ही किती पैसे मिळवता हे इतरांसोबत कधीही चर्चा करू नका. लोकांना ज्यावेळी कळतं ह्या गोष्टी त्यावेळी लोक विचार करायला लागतात की ह्या आपल्यापेक्षा कमी असून ह्याला एवढा पैसा कसा मिळतो. त्यावेळी मात्र कधीकधी आपल्याला असा अनुभव त्यानंतर येतो की आपल्याला मिळणारा पैसा हा हळूहळू कमी होऊ लागतो. याचं कारणच हेच असतं की नकारात्मक ऊर्जा तुमच्याविषयी तुमच्या भोवताली नकारात्मक वातावरण वलय तयार करतं आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहत नाही. त्यामुळं जोपर्यंत आपलं काम होत नाही तोपर्यंत कधीही कोणालाही त्या गोष्टी सांगू नका. तुमच्या या गोष्टींवर कदाचित विश्वास नसेल, पण ह्या गोष्टी ह्या स्वतः अनुभव घेऊन बघा. एखादी चांगली गोष्ट तुम्ही करायला जाताय आणि तुम्ही आनंदाच्या भरामध्ये त्या गोष्टीविषयी जर का कुणाजवळ चर्चा केली तर काही दिवसांनी असं आपल्याला बघायला मिळतं की जे होणारं काम, होणारी गोष्ट आहे ती गोष्ट घडतच नाही. या ना त्या कारणामुळे त्या गोष्टी तिथंच थांबतात. चालू गाडी आपली बंद पडते. आपल्या व्यवसायाची, आपल्या भरभराटीची, आपल्या आयुष्याची प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही अडचणी येतात, अडथळे येतात आणि मग आपण निराश होतो आणि म्हणतो की खरंच आपल्या कामाला नजर लागली. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे काही करताय, जे काही उपाय करताय किंवा ज्या काही सेवा करताय, जे काही निर्णय घेताय, जो काही उद्योगधंदा करताय त्याविषयी इतरांना काहीही अगोदर सांगू नका. ज्यावेळेस तुम्ही यशस्वी हो व्हाल त्यावेळेस आपोआपच लोकांपर्यंत तुमची कीर्ती ही जाईल. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला जर का आवडला असेल तर व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.